बाभुळगाव शहरातील घरगुती गणेश मूर्तीची स्थापना करणाऱ्या भाविकांसाठी माझा बाप्पा घरगुती गणेश सजावट स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेचे आयोजन नगरसेवक अक्षय राऊत मित्रपरिवार व शहर काँग्रेस कमिटीच्या संयुक्त विद्यमानाने करण्यात आले आहे. ही स्पर्धा 27 ऑगस्ट ते 1 सप्टेंबर या कालावधीत घेण्यात आली. यामध्ये उत्स्फूर्त प्रतिसाद देत 31 कुटुंबांनी सहभाग नोंदवला असून 3 सप्टेंबर रोजी स्पर्धेचा निकाल जाहीर करण्यात आला. या स्पर्धेमध्ये श्री गणेशाची सजावट, इको फ्रेंडली गणेश देखावे, सुशोभीकरण, विद्युत रोषणाई याप्रमाणे निवड करण्यात आली. या स्पर्धेचे प्रथम पारितोषिक रोहित नानाजी मोहकर, वार्ड क्रमांक 1, द्वितीय पवन हिवरकर, वार्ड क्रमांक 16, तृतीय सुनीता आनंद वर्वे, वार्ड क्रमांक 9, तसेच चतुर्थ चंदा सुनील माटोडे, वार्ड क्रमांक 10 यांनी पटकावले. यशस्वी स्पर्धकांना चांदीचे नाणे व सन्मानचिन्ह देण्यात आले. स्पर्धेत सहभागासाठी स्पर्धकांनी देखाव्यासोबत सेल्फी काढून आपले नाव, आपला वार्ड क्रमांक पाठवणे आवश्यक होते. यावेळी माजी सरपंच भारत इंगोले, खरेदी विक्री संघ अध्यक्ष श्रीकांत कापसे, डॉक्टर रिकबचंद्र तातेड, काँग्रेस कमिटी शहर अध्यक्ष भरत भुराने व आदी उपस्थित होते.